अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. बालसूर्या समान आरक्त ऐसे तेज अद्भुत चतुर्भुज त्रिनेत्र मुकुट अर्धचंद्राकार जो पाशांकुश हाती धरित अभय वरद मुद्रा असत ऐशा शिवा देवी ते ध्यात राहावे सदा सर्वदा. ऋषी म्हणती रायासी, देवी चरित्र तुझसी सांगितले परियेसी फलश्रुती सहित जे ती ब्रह्मांडा कारण विष्णू माया तीच जाण तिचे कारण मोहून जग संपूर्ण जात असे त्या परमेश्वरीसी शरण मनोभावे जावे आपण ती ते आराधिता संपूर्ण सुख त्रैलोक्या होत असे. भोग मोक्ष ज्ञान शक्ती देवी कृपे प्राप्त होती. म्हणून आता एकचित्ती स्मरण करावे दुर्गेचे. ऐकोनी मुनीचे वचन सुरत समाधी करीत नमन विरक्त हो मनी होऊन तप आचारिते जाहले. श्री जगदंबा प्रित्यर्थ उभयता तप करू लागत देवी सुक्ताचे करीत पाठ जाणा दोघेही. काही दिवस गेल्यावर करू लागले निराहार बैसोनी एका आसनावर ध्यान करीते ते देखा. 3 वर्ष ऐसे करीत दुर्गा चंडिका प्रसन्न होत म्हणे मागा निश्चित वर देण्या आले मी नृप मागे गतराज्य तैसेची भविष्य जन्मी राज्य. देवी तथास्तु म्हणत दिले वरदान त्या लागी. वैश्य होऊनी विरक्त देवीसी म्हणे मजप्रत आत्मज्ञान हो देऊनी निश्चित शुद्ध माझे करावे. देवी म्हणे नृपासी दिले वचन तुझसी तू जिंकीसी शत्रुसी राज्य स्थिर राहे तुझे. सावर्णिक म्हणून मिळे पुढे तुझे जन्म चक्रवर्ती राजा म्हणून ख्याती पावसी निश्चय. देवी म्हणे वैश्यासी तू जाशील मोक्षासी आत्मज्ञान तुझसी प्राप्त जाणा होईल. मार्कंडेय म्हणे सावधान संपले देवी आख्यान. देवी पावली अंतर्ध्यान वर देऊनी दोघांसी. श्री मार्कंडेय पुराण सावर्णिक मन्वंतर जाण देवी महात्म्य संपूर्ण झाले पहा येथवरी. हा 13वा अध्याय येथे संपले पुराण. वैश्य सुरथा वरदान प्राप्त येथे जाहले. स्वस्ती दुर्गा सप्तशती अध्याय 13वा संपूर्णम.